आज 6वा दिवस. गेली 5 दिवसापासून अर्जुनाला झालेला मोह घालवण्याकरता दुसऱ्या दिवसापासून उपदेश चालू केलाय भगवान परमात्म्याने. मग ते उपदेश सांगत असताना अर्जुनाला बरेच काही उपदेश त्या निमित्ताने घडले. शास्त्रामध्ये अवांतर फल आणि परमप्रयोजन फल असे दोन फल सांगितलेले आहेत. तसं परमप्रयोजन उपदेश आणि अवांतर उपदेश. मोह घालवण्याचा तर उपदेश केलाच केला, पण अवांतर उपदेश पण केलेले आहेत. अवांतर काही तत्व पण अर्जुनाला सांगितलेले आहेत. परमप्रयोजन उपदेश जरी अर्जुनाचा मोह असेल, पण त्याच्यामध्ये अवांतर काही उपदेश आहेत. पण त्यातला मुद्दा चालू होता काल स्थितप्रज्ञ. काल मी श्लोक सांगितला आणि ओवी पण सांगितली. स्थितप्रज्ञ कोणाला म्हणायचं? स्थितप्रज्ञाची लक्षणं खऱ्या अर्थाने यांचं वर्णन करण्याकरता आपण तसं असावं लागतं ना. आमचे महाराज म्हणतात, एखाद्याचं जर वर्णन करायचं असेल तर वर्णन करणारा त्या अधिकाराचा पाहिजे बरं, नाही तर उष्ट्रान आमचे गृही लग्न, उंटाच्या घरी लग्न आणि मंगलाष्टक कोण म्हणायला? गाढव. मग आहो रूपम आहो ध्वनी. गाढव म्हणतो उंट दादा काय तुमचं रूप आहे, उंट म्हणतो गाढव दादा काय आवाज आहेत. शिवरंजनीमध्ये मंगलाष्टकमध्ये वर्णन करण्याकरता त्या अधिकाराचा पाहिजे. स्थितप्रज्ञाची लक्षणं फक्त माऊलींना जी लिहिलेली आहे ती वाचून आपल्याला दाखवतो. ती लक्षणं सांगण्याचा अधिकार आपला नाही. माऊली लिहितात, तो कामो सर्वथा जाये, जयाचे आत्मतोषी मन राहे, तोची स्थितप्रज्ञ होय पुरुष जाणे. तसं गीतेमध्ये अध्याय दुसरा, श्लोक क्रमांक 38. भगवान परमात्मा अर्जुनाला, आता ही ओवी सांगितली, भगवान परमात्मा अर्जुनाला सांगत असताना श्लोकाच्या द्वारे सांगतात, सुख दुःखे समे कृत्वा लाभा लाभो जया जयो ततो युद्धाय युज्यस्व नैवं पापमवाप्स्यसे. ओवी पण आहेत. सुखी संतोषा न यावे, दुखी विषया न भजावे, आणि लाभा लाभ धरावे मना माझी. स्थितप्रज्ञ. किती गीतेमध्ये ठिकठिकाणी संतांची लक्षणं, संतांची भक्तांची लक्षणं केलेली आहेत. मला वाटतं 12व्या अध्यायामध्ये अद्वेष्टा सर्वभूतानां मैत्र करुणेवच निर्ममोह निरंकार समदुःख सुखक्षमी किंवा तुल्य निंदा स्तुतिर्मौनी संतुष्ट येन केनचित लक्षणं सांगितलेली आहेत. पण व्यवहारामध्ये दोन शब्द आपल्याला असे सापडतात, अवस्था आणि व्यवस्था. साधू आणि आपण सामान्य जीव. आपल्या सामान्य जीवाचं लक्ष फक्त व्यवस्थेकडे, आणि साधूंचं लक्ष मुळात साधूकडं अवस्था असते ना, आपल्याकडं व्यवस्था असते. आणि बरं का, आपण व्यवस्थेला किंमत देत असल्यामुळे आपल्याकडून सगळ्याच गोष्टी कमी पडतात. आपण काहीतरी कारण शोधतो. आपल्या वारकरी संप्रदायामध्ये दोन संत होऊन गेले, एक जगद्गुरु तुकाराम महाराज आणि दुसरे शांती ब्रह्म एकनाथ महाराज. दोघंही संसारीच होते ना. पण बघा, आपण घरातल्या लोकांना नावं ठेवतो, तिच्यामुळे असं झालं, मुलांमुळे असं झालं, भाऊमुळे असं झालं, बापामुळे असं झालं. जगद्गुरु तुकाराम महाराज पण संसारी होते आणि शांती ब्रह्म एकनाथ महाराज पण संसारी होते. जगद्गुरु तुकाराम महाराजांना पण पत्नी होती आणि शांती ब्रह्म एकनाथ महाराजांनाही पत्नी होती, पण स्वभावामध्ये फरक. माझ्या पदरचं काहीच नाही. तुकाराम महाराज वर्णन करतात त्यांच्या पत्नीचं आणि एकनाथ महाराज वर्णन करतात त्यांच्या पत्नीचं. तुकाराम महाराज म्हणतात, माझी पत्नी कर्कशा होती म्हणून माझा परमार्थ घडला. काय होती? आता कर्कशा तुम्ही काय अर्थ लावतात तो तुमचे तुम्हाला जाणो.
जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणायचे, तिच्यामुळं मी विना चिपळा घ्यायचो आणि भंडारा डोंगरावर भजनाला जायचो. माझी पत्नी जर अशी नसती तर माझ्याकडून भजनच झालं नसतं. हे कोणाचे उद्गार? जगद्गुरु तुकाराम महाराजांचे. शांती ब्रह्म एकनाथ महाराजांना विचारा, एकनाथ महाराज म्हणतात माझी पत्नी मला सज्जन मिळाल्यामुळे माझा परमार्थ झाला. एकनाथ महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात माझी पत्नी कर्कश असल्यामुळे माझा परमार्थ घडला. मग पत्नी कर्कशा पाहिजे का चांगली पाहिजे? कशी पाहिजे? कशी पाहिजे? काहीच उत्तर नाही. कशी पाहिजे पत्नी? कर्कशा अथवा चांगली, सज्जन, स्वभावाने चांगली, हे महत्वाचं नाही. तुमची अवस्था, अवस्थेला काही आहे का नाही? म्हणून शक्यतो आपण सगळीचे सगळे जीव व्यवस्थेकडे लक्ष आपलं. एकदा काशीमध्ये कबीर महाराज ग्रंथ वाचन चालू होतं. एक साधक गेला आणि कबीर महाराजांना विचारलं, कबीर महाराज माझा एक प्रश्न आहे. म्हटले काय प्रश्न आहे? म्हटले माझा असा प्रश्न आहे का मी लग्न करावं का नाही? म्हटले एक काम कर, 2-3 पानं माझी वाचायचे राहिले, तोपर्यंत शांत बस, माझं आटोपलं का तुझं उत्तर देऊन टाकतो. म्हटलं ठीक आहे. कबीर महाराजांचे 4 पानं वाचायचे बाकी होते, 2 वाचले आणि तेवढ्यामध्ये दुपारची वेळ, तेवढ्यामध्ये पत्नीला हाक मारली इकडे. पत्नी पळत पळत आली जी. म्हटले जा घरामध्ये आणि दिवा आणून ठेव, तुला अक्कल नाही, तुला कळत नाही, मी ग्रंथ वाचन करतो. वेळ कोणती होती? कथा कळते का तुम्हाला? वेळ कोणती होती? दिवसा. पत्नी पटकन हात जोडले, पळत घरामध्ये गेली, आतमध्ये गेली, दिवा लावला आणि कबीर महाराजांच्या ग्रंथासमोर ठेवला. हा जो प्रश्न विचारायला आला होता ना, हा त्या दिव्याकडे पाहिजे, महाराजांकडे पाहिजे, पत्नीकडे बघ. काय महाराज आहे, दिवसा ग्रंथ वाचन करतात, निम्म्याला वर ग्रंथ वाचून झाला आणि 2 पाना करता अंधारही पडलेला नाही, दिवस आहेत आणि खुशाल दिवा आणून लावायला सांगितलं. 2 पानं शिल्लक होते, 2 पानांपैकी एक पान दिव्याच्या प्रकाशामध्ये वाचलं, गरज तर नव्हतीच बर का. एक पान वाचून झालं, एक पान वाचून झालं, पटकन पत्नीला हाक मारली इकडे.
पत्नी पटकन हात जोडत जोडत पळत पळत आली. जी महाराज. म्हटले तुला अक्कल नाही? म्हटले काय झालं महाराज? दिवसा ग्रंथ वाचतो जिथं दिव्याची गरजच नाही आणि खुशाल मूर्खासारखा दिवा आणून लावला. म्हटले ठीक आहेत महाराज, चूक झाली. दिवा उचलला, आतमध्ये गेली. काय लक्षात येतं का तुमच्या? हे एक शिल्लक राहिलेलं पान वाचून झालं. महाराजांनी ग्रंथ गुंडाळला, व्यासपीठावर ठेवला आणि मग त्या साधकाला प्रश्न विचारला, बाबा तुझा काय प्रश्न आहे ते विचार आता. आता याचा प्रश्न होता लग्न करू का नको, पण तो प्रश्न राहिला बाजूला. तो म्हटले महाराज माझा प्रश्न बाजूला ठेवतो, पण दिवसा तुम्ही ग्रंथ वाचता, तुम्हीच पत्नीला दिवा आणायला लावला, तुम्हीच समोर ठेवायला लावला आणि नंतर तुम्हीच त्या पत्नीला ओरडता आणि दिवा मध्ये घेऊन जा म्हणता, दिवसा दिव्याची गरज असते का असं ओरडता. म्हटले बाबा रे, हेच तुझ्या प्रश्नाचं उत्तर. प्रश्न विचारलेलाही नव्हता. प्रश्न काय होता? लग्न करू का? दुसऱ्या वेळेला तो प्रश्न विचारलाच नाही. कबीर महाराजांनी सांगितलं हेच तुझ्या प्रश्नाचं उत्तर आहे. तुला जर अशी पत्नी मिळाली, अशी पत्नी भेटली तर कर, नाही तर खुशाल आपल्या आश्रमात येऊन राहा. अवस्थेवर गेलेले महात्मे असतात, म्हणून अवस्थेला किंमत आहे. आणि परमार्थामध्ये तरी काय अवस्था, आणि आपण प्रत्येक जण व्यवस्था.